सर्व बंधू आणि बहिणींना प्रेमपूर्वक नमस्कार. आज मी प्रत्येक घरामध्ये असणारे केमिकल जे वापरून आपल्या शरीरातले रक्त जे घट्ट होते ते पातळ करण्यासाठी आपल्याकडे I M C कंपनीने Ayurvedic herbal product from organic Indian Ayurvedic department and W H O G M P certificate company मान्यताप्राप्त असे हे श्री तुलसीचं प्रॉडक्ट त्यांनी काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाच प्रकारची तुळशी मिक्स केलेली आहे, जी आपल्या पृथ्वी तलावर औषधी म्हणून ओळखली जाते. श्याम तुळशी, विष्णू तुळशी, राम तुळशी, निंबू तुळशी, वन तुळशी या पाच तुळशीचा अर्क मिक्स करून ही I M C कंपनीची श्री तुळशी बनवली आहे. जर प्रत्येकाने सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा जर घेऊन पेलं तर तुमचं रक्त विसरण क्रिया चांगली सुरळीत होऊन रक्त पण पातळ होतं आणि डिटॉक्स म्हणजे जे काय शरीरातली घाण असेल ते पण बाहेर काढायचं काम ही श्री तुलसी करत आहे. तरी प्रत्येकाने आपल्या घरोघरी ही आयुर्वेदिक प्रॉडक्ट जे दोनशे आजारावर चालणारी श्री तुलसी प्रत्येकाने वापरावी आणि बऱ्याचशा होणाऱ्या मोठ्या मोठ्या आजारापासून वाचवण्याचं काम हे श्री तुलसी करत आहे. जसं की हार्ट अटॅक असन, बी पी असन, शुगर असन, कोलेस्ट्रॉल वाढलेला असन, रक्तघट्ट असन, डोकेदुखी असन, बरेचसे प्रॉब्लेम यांनी क्लिअर केलेले आहेत, क्लिअर होत आहेत. तरी हे प्रत्येकाने वापरावं हीच माझी विनंती आहे. गुड I M C, Jai Bharat.